पण लातूर जिल्ह्यामध्ये एवढे काय दलित हत्याकांड होत आहेत, विद्यार्थ्यावरती बलात्कारसारखे प्रश्न पडत आहेत, पण याच्या संदर्भामध्ये एकदाही आपले लातूर शहराचे आमदार विद्यमान अमित देशमूख असतील, ग्रामीणचे धिरज देशमूख असतील, दोन दोन एका तालुका शहरामध्ये पद असताना एकाही आमदाराला दलिताची बाजू या ठिकाणी दिसली नाही. संघटना लातूर जिल्ह्यातील युथ पॅन्थर संघटनेने एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी ठेवलेलं आहे. या धरणे आंदोलनाला लातूर जिल्ह्यामध्ये सातत्याने होत असलेल्या दलित हत्याकांड असतील, मुस्लिम संदर्भामध्ये असतील, या सर्व गोष्टी घडत आहेत महाराष्ट्रामध्ये. स्थानिक आमदार कुठल्याच प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी द्यायला तयार नाहीत. त्यांना दलितांचे मुस्लिमचे मतं चालतात, पण त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देणे ते बांधिलकी असं स्वतःला समजत नाही. त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये जे दलित समाजाचे हत्याकांड घडत आहेत त्याचा कुठंतरी एक जबाब म्हणून विधानसभेमध्ये बोलण्यासाठी हा समाजाचा एकही आमदार नसल्यामुळे या ठिकाणी आम्हाला समाजाला विचार करावा लागत आहे की आपल्याला स्वतः एक नेतृत्व समाजाच्या वतीने या ठिकाणी उभा टाकावं, जेणेकरून विद्यार्थ्याचे आणि आंदोलनाचे जी दिशा आहे ती पुढे दलित समाजाला उभा टाकता येणार नाही. कारण स्वतःचा एक आपला समाजाचा एक आवाज झाला तर यापुढे असे काय हत्याकांड होणार नाहीत. त्यामुळे युथ पॅन्थर सामाजिक संघटनेने जो या ठिकाणी धरणे आंदोलन ठेवलेलं आहे, जो समाजाला या ठिकाणी संभ्रम निर्माण करण्याचा या ठिकाणी पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आलेला आहे, त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या अशा म्हणजे सरळ दिसत आहे की कुठंतरी एक मॅनेजमेंट पद्धतीनं ही पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट असा दिसत आहे. त्यामुळे या पोस्टमॉर्टमचं निरंतर आम्हाला जर लागलं नाही तर लातूर जिल्ह्यामध्ये आज युथ पॅन्थर संघटना हे आंदोलन करत आहे, त्यांच्या बाजूने सर्व पक्षीय समाज बांधव या ठिकाणी म्हणून आम्ही उपस्थित आहोत. जर पीडितांना दलितांना न्याय भेटत नाही तर आम्हाला आमच्या पद्धतीनं आमचं संरक्षण हातात घेऊन आम्हाला करावं लागेल आणि या ठिकाणी आमची राजकीय जी भूमिका आहे त्या ठिकाणी आम्ही सर्व समाज मिळून या येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही ठरवू.
या शिक्षण क्षेत्रामध्ये सातत्याने दलितांचे होणारे हत्याकांड असेल किंवा म्हणजे रेपसारख्या सुद्धा घटना घडलेल्या आहेत दलित विद्यार्थी संदर्भात, तर या संदर्भात तुमच्या म्हणजे काय म्हणजे बदल व्हायला पाहिजे लातूर शहरामध्ये? कारण इथले सत्ताधारी आणि विरोधक तर जात बघून, धर्म बघून किंवा म्हणजे गरीब श्रीमंत बघूनच उडी मारत आहेत, अशा पद्धतीची ही चर्चा आपल्या शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये होताना दिसून येत आहे. तर त्या संदर्भात आपलं म्हणणं.
साहेब, विचार करण्यासारखे प्रश्न आहेत आपल्याला की लातूरमध्ये रेणापूरसारख्या क्लबवर एखाद्या डिपार्टमेंटची धाड पडते आणि धाड पडल्यानंतर स्थानिक आमदार त्या गोष्टीचा विधानसभेमध्ये कल्लोळा करतात, बोलतात त्या संदर्भामध्ये. पण लातूर जिल्ह्यामध्ये एवढे काय दलित हत्याकांड होत आहेत, विद्यार्थ्यावरती बलात्कारसारखे प्रश्न पडत आहेत, पण याच्या संदर्भामध्ये एकदाही आपले लातूर शहराचे आमदार विद्यमान अमित देशमूख असतील, ग्रामीणचे धीरज देशमूख असतील, दोन दोन एका तालुका शहरामध्ये पद असताना एकाही आमदाराला दलिताची बाजू या ठिकाणी दिसली नाही, विद्यार्थ्याची दिसली नाही. त्याच्यामुळे कुठंतरी आमच्या दलितांच्या भावना या ठिकाणी दुखवल्या जात आहेत सातत्याने. त्यामुळे आम्ही सातत्याने प्रयत्न करतो असतो की लातूर जिल्ह्यामध्ये बदल झाला पाहिजे. त्यामुळे याच्या पुढे आम्हाला विचार करूनच मतदान करावं लागेल या ठिकाणी आम्हाला दिसत आहे आणि हीच वेळ आहे की आपल्याला बदल घडावाच लागेल.
या ठिकाणी निश्चितच एक समाज म्हणून किंवा म्हणजे एक दलितांवर किंवा इथल्या SC ST मायनॉरिटीवर कशा पद्धतीनं हमले होतात, अन्याय अत्याचार होतात आणि त्या संदर्भात निश्चित इथले लोकप्रतिनिधी उदासीनता का दाखवत आहेत हा देखील एक गंभीर प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या ठिकाणी
प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला निश्चितच कळवा आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.